नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव अशोक कचरू माने, मुक्काम आडगाव रेपाळ, तालुका येवला, जिल्हा नाशिक, राज्य महाराष्ट्र. आम्ही दोघे बंधू आहोत. मागील वीस वर्षापासून आम्ही शेती हा व्यवसाय करतो, त्याचबरोबर हार्डवेअरिंगचा देखील व्यवसाय करतो. आमच्याकडे आठ एकर शेती असून त्यापैकी पाच एकरामध्ये आम्ही मकाचे पीक घेतो. तसेच उर्वरित तीन एकरमध्ये आम्ही इतर भाजीपालावर्गीय पिके घेतो. मका हे पीक मुख्य पीक आहे. आमचे भौगोलिक स्थान हे चांगले आहे. तसेच येथील जमिनीची सुपीकता व पाणी व्यवस्थापन देखील खूप नीटनेटके अस आहे. परंतु तरीही देखील मकाचे पीक घेताना बऱ्याच अडचणी येतात, जसे की बियाण्यांची उगवण क्षमता, वारा आणि पाऊस यांच्यामुळे मका पिकाची होणारी पडझड, तसेच किडींचा प्रादुर्भाव इत्यादी. मागील दहा वर्षापासून पायोनियर या बियाणे कंपनीशी आमची ओळख आहे. त्यापूर्वी मागील बऱ्याच दिवसापासून आम्ही इतर कंपन्यांची मका बियाणे लागवड करत होतो, परंतु एका कंपनी प्रतिनिधीशी आमचा परिचय असल्याकारणाने त्यांनी आम्हाला पायोनियर मका लागवडीचा सल्ला दिला. त्या सल्ल्यानुसार आम्ही सुरुवातीला एक एकरावरती पायोनियर मकाची लागवड केली आणि त्यामधून आम्हाला इतर कंपनीपेक्षा पायोनियरचं उत्पन्न भरघोस प्रमाणात मिळालं. आणि तेव्हापासून आम्ही दोघेही बंधू एक विचाराने पायोनियर मक्काचीच लागवड करायची अशी ठरवलेले आहे आणि आम्ही ते करत आहोत आणि करतही राहू. ने शेवटपर्यंत आम्ही पायोनियर मक्का हीच लागवड करणार. पायोनियर कंपनी ज्या सेवा देते त्या सेवा खूप चांगल्या सेवा आहेत. कंपनीचे प्रतिनिधी वेळोवेळी शेतकऱ्यांच्या शेतावरती येऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात. त्या मार्गदर्शनामुळे शेतकऱ्यांच्या असलेल्या समस्या दूर होऊन दूर होतात आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न नेहमीच वाढत जाते. यावर्षी पायोनियर कंपनीने आम्हाला पी चौतीस एकशे चार या नवीन हायब्रीड वाणाचा डेमो दिलेला आहे आणि तो आम्ही आमच्या शेतामध्ये अर्ध्या एकरावरती लागवड केलेला आहे. पी चौतीस एकशे चार या वाणाची काही विशेष गुणधर्म आहेत, जसे की हा वाण वारा पाऊस यामध्ये सहजासहजी पडत नाही, कारण याची मुळांची संख्या व जारवा हा सर्वाधिक आहे. पी चौतीस एकशे चार या वाणाची कीड व रोगप्रतिकारक शक्ती चांगली आहे. पी चौतीस एकशे चार या वाणाची कणसे ही संपूर्ण क्षेत्रात एकसारखी असतात. पी चौतीस एकशे चार या वाणाची दाण्यांची सरासरी सर्वाधिक आहे. माझ्या पिकाची सद्यस्थिती पाहता इतर वाणांच्या तुलनेमध्ये यापासून निश्चितच चांगलं उत्पन्न मिळेल अशी मला अपेक्षा आहे. तसेच बाजारभाव देखील चांगले मिळतील.
पी चौतीस एकशे चार या वाणाची लागवड करून त्याच्या उत्पन्नापासून मी खूप सुखी आणि समाधानी आहे. पुढील वर्षी जेव्हा हे बियाणे मार्केटमध्ये उपलब्ध होईल त्यावेळेस मी माझ्या संपूर्ण क्षेत्रामध्ये पी चौतीस एकशे चार याच बियाण्याची लागवड करेल. तसेच इतर माझ्या शेतकरी मित्रांना देखील असा सल्ला देईल की पी चौतीस एकशे चार या बियाण्याची लागवड करून तुम्ही चांगले उत्पन्न मिळून सुखी आणि समाधानी राहावं. पायोनियर कंपनीने आम्हा शेतकऱ्यांसाठी पी चौतीस एकशे चार हा उत्कृष्ट वाण उपलब्ध करून दिला, त्याबद्दल पायोनियरचे धन्यवाद.